Hi friends, how are you? I hope you are happy. So let us start our lesson. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जोडशब्द, ब्लपासून येणारे जोडशब्द, जोडशब्द किंवा BL पासून सुरुवात होणारे जोडशब्द. आता हे पहा, यांचा उपयोग कला के, खला KH, गला जी यांचा उपयोग इकडे होतो. जसं की हे पहा, ब. आता हे इथे काय आहे? ब्ल, ब्लॉक. म्हणजे इथं बसाठी काय येते? बी. हे पहा, इथे आलेलं आहे बी आणि बला ल जोडलेला आहे म्हणून लसाठी आलेला आहे यल, लसाठी आलेला आहे यल. अशा प्रकारे यांचा उपयोग या अक्षरांसाठी होतो. तर यांचा उपयोग इकडे होतो म्हणून हे मुलांकडून तुम्ही अगोदर पाठ करून घ्या किंवा तुम्हीही हे अगोदर पाठ करून घ्या आणि मग नंतर हे बनवा. हे पाठ असल्याशिवाय हे येत नाही. तर आता हे पहा, ब्लॉक. ब्लॉकची आपण इथे फोड केलेली आहे. ब्लॉक, ब्लॉक म्हणते वेळेस ब्लॉमध्ये आ लपलेला आहे, आ. म्हणून काय इथे हे ब्ल इथे घेतलेलं आहे आणि यामध्ये ह्या ब्लॉमध्ये जो आ आ लपलेला आहे, ब्लॉ ब्लॉ म्हणते वेळेस आ लपलेला आहे तो इथे घेतलेला आहे ब्लॉ आणि हे क इथे घेतलेलं आहे. तर हे ब्ल, अ आणि क हे ह्या पूर्ण ब्लॉकची इथे अशी ही फोड झालेली आहे. तर ब्लसाठी BL, असाठी ओ आणि कसाठी CK. तर ब्लॉकची स्पेलिंग बनलेली आहे BLOCK, block. अशा प्रकारे स्पेलिंग तुम्ही बनवू शकता किंवा हे अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मुलांना शिकवू शकता किंवा तुम्ही जर ट्युशन घेत असाल तर हे ट्युशनसाठी पण उपयोगी ठरेल. ज्यांना ट्युशन घ्यायचं आहे पण कसे घ्यावे, कुठून सुरुवात करावी हे समजत नसेल तर हे व्हिडिओ पाहून तुम्ही मुलांना शिकवू शकता. आता हे पहा, हे पहा, ब्लड, ब्लड, ह्या ब्लडची पण इथे फोड करून घेतलेली आहे. हे पहा, ब्ल म्हणते वेळेस अ लपलेला आहे. ह्या ब्लड, ब्लड म्हणजे हे ब्ल इथं लिहिलेलं आहे, ब्लमध्ये अ लपलेलं आहे ते इथे लिहिलेलं आहे आणि हे ड इथे लिहिलेलं आहे. तर ब्लसाठी BL, असाठी इथे डबल ओ येतो. आता तुम्ही म्हणाल इथे असाठी ए येते, डबल ओ कसं काय आलेलं आहे? तर असाठी ए येते, ओ येतो, डबल ओ येतो, कधी कधी ई पण येते, कधी ए ई येते, कधी कधी ए आय येते. अच्या उच्चारासाठी खूप सारे इथे अक्षरं येतात असाठी. ते असा एक व्हिडिओ मी बनवलेला आहे अच्या उच्चारासाठी काय काय येते, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. आता हे पहा, ब्लसाठी BL, असाठी डबल ओ आणि डसाठी इथे डी येते. तर ब्लडची स्पेलिंग बनलेली आहे BLOOD, blood. आता हे पहा, आता इथे डी लिहायचं पण इथे राहून गेलेलं आहे डी लिहायचं, चुकून डच झालेलं आहे. तर तुम्ही हे समजून घेऊ शकता. हे पहा, ब्लो, ब्लोची इथे फोड केलेली आहे. ब्ल, ब्लो, ब्लोमध्ये ब्लो म्हणते वेळेस यामध्ये ओ लपलेला आहे. मग हे ब्ल इथे वेगळं केलेलं आहे आणि यामध्ये जो ओ लपलेला आहे तो इकडे वेगळा केलेला आहे. मग ब्लसाठी घेतलेला आहे BL आणि ओसाठी घेतलेला आहे ओ. आता हे म्हणा तुम्ही डब्ल्यू कुठून आले, तर डब्ल्यू यामध्ये सायलेंट आहे. काही काही वर्ड, काही काही अक्षरे काय असतात ते सायलेंट असतात. हे डब्ल्यू यामध्ये सायलेंट आहे. तर ब्लोची स्पेलिंग होते BLOW, blow अशा प्रकारे.
आता हे पहा, ब्लँकेट, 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 ब्लॅ ब्लॅ म्हणते वेळेस ब्लमध्ये ॲ लपलेला आहे. हे ॲ, ह्या ब्लॅमध्ये जो ॲ लपलेला आहे, ह्या ब्लमध्ये तो ॲ इथे लिहिलेला आहे, हे ब्ल इथे लिहिलेलं आहे, यामध्ये लपलेलं ॲ इथे लिहिलेलं आहे आणि हे के इथे लिहिलेलं आहे आणि हे ट. आता हे पहा, हे ब्ल इथे लिहिलेले आहे आणि आता हे ॲमध्ये पण एन लपलेला आहे, म्हणून हे ॲला वेगळं केलेलं आहे आणि यामध्ये जो एन न लपलेला आहे तो हा इथे न वेगळा केलेला आहे. आणि परत हे क मध्ये ए लपलेला आहे, के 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 म्हणते वेळेस ए लपलेला आहे के मध्ये, म्हणून हे क वेगळं आणि यामध्ये लपलेला ए, के म्हणते वेळेस ए जो लपलेला होता हा ए इथे वेगळा केलेला आहे आणि क आणि ए वेगळा केलेला आहे, म्हणजे ह्या वेलांटीसाठी ए येतो. तर ट ट इथे सेपरेट लिहिलेला आहे. तर ब्लसाठी BL, आयसाठी ए, नसाठी एन, केसाठी कसाठी के, एसाठी ई येतो, ए एडक्यासाठी ई येतो, टसाठी टी येतो. तर आता हे पूर्ण जोडून घ्यायचं. याची स्पेलिंग होते BLANKET. ब्लँकेटची स्पेलिंग होते BLANKET, blanket. आता हे पहा, ब्लॅब, ब्लॅब, ब्लॅब म्हणते वेळेस ब्लमध्ये ॲ लपलेला आहे, तो इथे वेगळा केलेला आहे. ब्ल प्लस ॲ प्लस हे ब इथे लिहिलेलं आहे, म्हणून ब्लसाठी BL, ॲसाठी ए आणि बीसाठी ब, BLAB blab. ब्लॅबची स्पेलिंग आहे BLAB blab, अशा प्रकारे. आता हे पहा, ब्लॅक, ब्लॅकची स्पेलिंग इथे बनवलेली आहे. आता हे पहा, ब्लॅकची इथे फोड करून घेतलेली आहे. ब्लॅक, ब्लॅक म्हणते वेळेस ह्या ब्लॅमध्ये ॲ लपलेला आहे, ह्या ब्लमध्ये काय लपलेलं आहे? ॲ लपलेला आहे. ब्लॅ, ब्ल वेगळं केलेलं आहे, यामधला ॲ इथे लिहिलेला आहे आणि हे क इथे लिहिलेलं आहे. ब्लसाठी BL, ॲसाठी ए आणि कसाठी CK येतो. तर ब्लॅकची स्पेलिंग होते BLACK black, CK black. आता हे पहा, ब्लँड, ब्लँडची इथे फोड करून घेतलेली आहे अगोदर. ब्लँड, ब्लँड म्हणते वेळेस ॲ लपलेला आहे यामध्ये. ब्लमधलं हे ब्ल इथं लिहिलं आहे आणि हे ब्लॅमधलं ॲ इथं लिहिलेलं आहे, वेगळं केलेलं आहे आणि हे ड इथं लिहिलेलं आहे. तर हे ब्लसाठी BL, हे ॲसाठी ॲ इथं लिहिलेलं आहे. ह्या ॲमध्ये इथे अनुस्वारासाठी न लपलेलं आहे. ब्लँड, ब्लँड, न न लपलेलं आहे ॲमध्ये, म्हणून हे ॲ वेगळं केलेलं आहे, यामधलं न इथं वेगळं केलेलं आहे, हे ड ड इथं लिहिलेलं आहे. म्हणून ब्लसाठी BL, ॲसाठी ए, नसाठी एन आणि डीसाठी ड, BLAND ब्लँडची स्पेलिंग BLAND. ब्लँडची स्पेलिंग काय होते? BLAND. अशा प्रकारे ब्लँडची स्पेलिंग बनते. आता पहा ब्लिंक, हे पहा ब्लिंकची स्पेलिंग इथे बनलेली आहे. ब्लिंक, ब्लिंक म्हणते वेळेस ईचा उच्चार होतो, ऱ्हस्व ईचा उच्चार होतो इथे. ब्लिंक, ब्लिंक म्हणते वेळेस ब्लिंक, ब्लिंक आपण पटकन म्हणून जातो, म्हणून ब्लमध्ये ऱ्हस्व ईचा उच्चार होतो. ब्लिंक, ब्लिंकमध्ये ऱ्हस्व ईचा उच्चार होतो, म्हणून ब्ल वेगळं केलेलं आहे, यामधलं ऱ्हस्व ई वेगळं केलेलं आहे. या अनुस्वारासाठी काय येतं? न येतं, हे न इथे वेगळं केलेलं आहे आणि क हे शेवटचं क क जो आहे तो इथे लिहिलेला आहे. मग ब्लसाठी BL, ऱ्हस्व ईसाठी I येते, नसाठी एन येते, क साठी के येते. तर BLINK हे ब्लिंकची स्पेलिंग बनते, BLINK blink. आता हे पहा, ब्लॉक, ब्लॉकची स्पेलिंग ब्लॉक, ब्लॉक म्हणते वेळेस ब्लमध्ये ऑ लपलेला आहे. ब्लॉ हा, ह्या ब्लॉमध्ये काय लपलेलं आहे? ऑ लपलेला आहे, म्हणून हे ब्ल वेगळं केलेलं आहे इथे. यातला ऑ जो आहे तो हा इथे वेगळा केलेला आहे आणि हे क सेपरेट इथे लिहिलेले आहे. म्हणून ब्लसाठी BL, ऑसाठी ओ आणि कसाठी CK. तर BLOCK ब्लॉकची स्पेलिंग बनते. आता हे पहा, ब्लीड, ब्लीडची फोड केलेली आहे इथे. इथे आता या ब्लीडमध्ये दीर्घ ई लपलेला आहे. ब्लीड, ब्लीड, ब्लीड म्हणते वेळेस ब्लमध्ये दीर्घ ई लपलेला आहे. ह्या ब्लीड, ह्या ब्लीमध्ये दीर्घ ई लपलेला आहे, तो इथे वेगळा केलेला आहे ब्ल. आणि याची वेलांटी आहे ही, याच्यामध्ये दीर्घ ई लपलेला आहे, हा इथे वेगळा केलेला आहे आणि हे ड इथे वेगळं केलेलं आहे. तर ब्लसाठी BL, दीर्घ ईसाठी डबल ई आणि डसाठी डी. अशा प्रकारे BLEED ब्लीडची स्पेलिंग बनते. आता हे पहा, ब्ल्यू, ब्ल्यू, ब्ल्यू म्हणते वेळेस ब्ल वेगळा केलेला आहे, यामध्ये लपलेला ई वेगळा केलेला आहे आणि व वेगळा केलेला आहे. ब्लसाठी BL, ऱ्हस्व ईसाठी ई, इथे ई येतो, आय नाही येत, आणि वसाठी डब्ल्यू येतो. तर BLEW blue, ब्ल्यूची स्पेलिंग. आणि ब्लश, हे पहा, ब्लश, ब्लमध्ये अ लपलेला आहे म्हणून अ इथे वेगळा केलेला आहे आणि हे शे इथे केलेला आहे. ब्लसाठी BL, असाठी you आणि शेसाठी SS, BLUSH ब्लशची स्पेलिंग बनते. आता हे पहा, ब्लेंड, ब्लेंड म्हणते वेळेस ब्ले, ए येतो, एचा उच्चार येतो. ह्या ब्लमध्ये, ह्या ब्लेमध्ये काय एचा उच्चार होतो, म्हणून हे ब्ल वेगळं केलेलं आहे आणि तो एचा उच्चार इथे लिहिलेला आहे. हे ब्ल प्लस ए आणि हे अनुस्वारासाठी येते न, तर ब्ल प्लस ए प्लस न प्लस हे ड इथे वेगळं लिहिलेलं आहे. आता हे पहा, ब्लसाठी BL, एसाठी ई, ए येडक्यासाठी ई येतो, नसाठी एन येते आणि डीसाठी ड येते. तर ब्लेंडची स्पेलिंग आहे BLEND blend. अशा प्रकारे ब्लेंडची स्पेलिंग बनते. आता हे पहा, ब्लॉन्ड, ब्लॉन्ड, ब्लॉन्ड म्हणते वेळेस ब्लॉ, ब्लॉ, ह्या ब्लॉमध्ये ऑ लपलेला आहे म्हणून हे ब्ल वेगळं केलं इथे आणि यामधला ऑ लपलेला इथे घेतलेला आहे आणि हे ड आणि हे आवर्तचा जो अनुस्वार आहे तो आहे इथे अनुस्वार. तर हे ब्लसाठी ब्ल आणि हे ऑसाठी ऑ आणि हे अनुस्वारासाठी इथे न, ब्लॉन्ड, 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 नचा पण उच्चार होतो म्हणून इथे न आणि हे ड इथे घेतलेलं आहे ते इथे सेपरेट. तर ब्लसाठी BL, ऑसाठी ओ, नसाठी एन आणि डसाठी D, BLOND, BLOND, ब्लॉन्डची स्पेलिंग अशा प्रकारे बनते. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोडशब्द बनवण्यासाठी या व्हिडिओचा खूप उपयोग होतो. तर हे तुम्ही जोडशब्द तुम्हाला शिकायचे असतील, कसे बनवायचे किंवा शिकवायचे असतील, तर या व्हिडिओचा तुम्ही उपयोग करून तुम्ही मुलांना शिकवू शकता, ट्युशनमध्ये शिकवू शकता आणि तुम्हालाही जोडशब्द शिकायचे असतील, English reading शिकायचे असेल तर या व्हिडिओचा उपयोग तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे होतो. या माझ्या चॅनलवरील व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की English, ज्यांना कोणालाही English येत नाही त्यांना नक्की English येऊन जाईल. झिरो लेवलपासून English यामध्ये शिकवलेली आहे. तर हे चॅनलला फॉलो करा, तुमची English नक्की इम्प्रूव्ह होईल. Thanks for watching.